माझं नाव गीतांजली मोहन पोळ. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रीमती मणिबेन एम पी शहा महाविद्यालय या महाविद्यालयातून आलेली आहे. तर आता सहज विषय कळायला कळायला सुचलं, तर मग मी सरांना म्हटलं की मी करू का सादर? तर ते म्हणाले, हो कर. तर मी माझ्या कवितेचं शीर्षक आहे विजयादशमी. नऊ दिवसात नऊ रंगात रंगली, नऊ दिवसात नऊ रंगात रंगली, पाना फुलांची माळ तुझ्या घटाला सजली. नऊ दिवसात नऊ रंगात रंगली, पाना फुलांची माळ तुझ्या घटाला सजली. नऊ दिवस नवदर्शन, नऊ दिवस नवदर्शन, प्रत्येक रूप विजय सत्याचा. नऊ दिवस नवदर्शन, प्रत्येक रूप विजय सत्याचा. भक्त सारे तुझे सादर करती दिवस दसऱ्याचा. भक्त सारे तुझे सादर करती दिवस दसऱ्याचा. महिषासुराचा करुनी वध, महिषासुराचा करुनी वध, आई तू बसलीस सिंहासनी. महिषासुराचा करुनी वध, आई तू बसलीस सिंहासनी. जमली सारी लेकरे, साजरी करूया विजयादशमी, साजरी करूया विजयादशमी. धन्यवाद.